नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. माझ्यासोबत आत्ता नितीश बिक्कड आहेत. यांचं नाव काल सुरेश धस यांनी घेतल्यामुळे सगळीकडे आज त्यांच्या नावाची चर्चा आहे. आज त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी स्पष्टीकरण जरी दिलेले असले तरी सुरेश धस यांच्यासोबतचे त्यांचे काही फोटो बाहेर आले आणि त्याच्यावर सुरेश धस यांनी पुन्हा स्पष्टीकरण दिलं की मी त्याला ओळखत नाही किंवा त्याचे वेगळे संबंध आहेत, त्यांनी वाल्मिक कराडांना मदत केली आहे, बरेच आरोप त्यांच्यावर झालेत. त्यांनी सुदर्शन घुलेला मदत केली हा सुद्धा आरोप सुरेश धसांनी त्यांच्यावर केला आहे. त्यांना आरोपी करावं अशी मागणी सुद्धा सुरेश धसांनी केली आहे. या सगळ्या गोष्टीवरती मी बिक्कड यांच्याशी बोलणार आहे. ते आत्ता माझ्यासोबत आहेत. तुमच्यावर सुरेश धसांनी काल काही आरोप केले होते, त्याला तुम्ही स्पष्टीकरण जरी दिलेलं असलं तरी आजचे आरोप हे जास्त गंभीर यासाठी आहेत की त्यांनी डायरेक्ट म्हणालेत की तुम्ही आरोपींना मदत केली आहे पळून जाण्यासाठी किंवा तुमच्या कंपनीची सुरक्षा आजही त्या पवनचक्कीला आहे आणि त्याच्या ते संशयास्पद आहे.
मी ज्यावेळेस ही हत्या झाली त्यावेळेस मी होतो मुंबईमध्ये. मला ते एक 4:30-5 वाजता 5:30च्या आसपास मला एकाचा फोन आला, म्हणजे माझ्या ड्रायव्हरचा आला की असं असं तिथनं मसाजोगमधनं असं असं उचलून का प्रकार झाला आहे. त्याच्यानंतर मला एक 5:30 5:45ला मला पोलिसांच्या मग एक आमच्याकडल्या लोकल पोलिसांचा फोन आला की असा असा विषय काय झाला का? हो म्हणलं घडलंय. मी उलटा आरोपीचे फोटो फेसबुकहून काढून त्या आरोपीचे फोटो त्यांना मी पोलिसांना हे केले. किती वाजता? 6 वाजता. कारण हे जे सुरेश धसांनी आता मी त्यांचं ऐकलं की ती गाडी तिकडं सापडली. 6 वाजता मी वाशी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्याला फोटो पाठवलेत माझ्या मोबाईलहून त्यांच्या अधिकाऱ्याला. तुम्ही तिथं चौकशी केली तर ते सुद्धा सांगा. जर माझ्या ह्याच्यात जर काही असता हात तर मग मी कशाला फोटो टाकले असते? तिथल्या तुम्ही PSI किंवा तिथल्या वाशी पोलीस स्टेशनला जे लोकलचे आहेत त्यांना विचारा की हे फोटो कोणी टाकले होते म्हणून. जे त्यांनी आरोपी पकडण्यासाठी फोटो वापरले होते नंतर की असे असे आरोपी इथून पळून गेले, कुठं दिसले तर हे करा, ते फोटो मी वैयक्तिक टाकलेले.
पण या सगळं प्रकरण घडल्यानंतर आज तुमचं नाव जवळपास एक महिन्याभराने समोर येत आहे सुरेश धसांनी घेतल्यानंतर. या महिन्याभराच्या काळात तुमची पोलिसांकडून कुठे चौकशी झाली का किंवा तुम्हाला स्थानिक गुन्हे शाखेने कधी चौकशीला बोलावलं होतं का आरोपींच्या शोधासाठी?
नाही, माझा ह्याच्यामध्ये काही संबंधच नाही, त्याच्यामुळे पोलिसांनी मला बोलवलंच नाही आतापर्यंत. अगर जर ह्या पूर्ण खंडणी किंवा ह्याच्यामध्ये जर माझा संबंध असता तर आता मी कुठल्या ना कुठल्या प्रकरणात मला पोलीस स्टेशननी बोलवलंच असतं ना. आणि आज एवढं 25 दिवस झाल्यानंतर आज माझ्यावर आरोप होतो या गोष्टीचा, याच्यामध्ये काही तथ्यच नाही आहे. आणि जर असेल काही तर आतापर्यंत एवढं डिपार्टमेंट एवढं नाही की त्यांनी माझी चौकशी जेव्हा आरोपी फरार होते त्यावेळेस पण मला बोलवलं असतं. त्याच्यामध्ये माझा काहीच संबंध नाही आहे.
आरोपींना तुम्ही ओळखायचाच आधी?
नाही, पहिल्यांदा माझा बीड जिल्ह्यामध्ये भरपूर मित्र आहेत किंवा उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, पण कधीही मी त्या आरोपीला पाहिलं नाही, कधी बोललो नाही आणि त्याचं नाव पण मला माहीत नव्हतं. पहिल्यांदा ज्यावेळेस मारहाण झाली, माझ्या सिक्युरिटीचा फोन आला मला सुपरवायझरचा की असं असं सुदर्शन घुले नावाच्या व्यक्तीने इथे येऊन मारहाण केली आहे.
हां हां.
त्यावेळेस मला त्या सुदर्शन घुलेचं नाव कळाले.
पण तुमची या सगळ्या प्रकरणात एंट्री कशी झाली? सुरेश धस यांनी नाव का घेतलं तुमचं अचानक?
मला काहीच माहीत नाही सुरेश धसांनी नाव का घेतलं. सुरेश धस साहेबाला मी जेव्हा महानंदाला ते डेअरीला चेअरमन होते त्यावेळेस त्यांना तवापासून ओळखतो मी. ते त्यांच्या मी महानंदाच्या फ्लॅटवर पण बरेच वेळ गेलेलो आहे मी त्यांच्या भेटीला, कधी काम असेल त्यावेळेस. आणि 2019मध्ये पण मी सरपंच झाल्यानंतर मी तो सुरेश अण्णाच्या घरी जाऊन भेटलेलो आहे. त्यांच्या बेडरूममधले माझ्याकडे काही फोटो आहेत त्यांचे.
पण ते तर म्हणतात मी बिक्कडला कधी ओळखतच नाही.
आता तुम्हाला मी फोटो दाखवतो, त्याच्यानंतर काही माझ्याकडे आहेत फोटो, 2-3 वेळाचे फोटो आहेत माझ्याकडे.
आज सुरेश धस यांचा आज सकाळी त्या घायवळ नावाचा गुंड आहे त्याच्यासोबतचे काही फोटो समोर आलते, त्याच गुंडाने तुमच्यावर एकदा हल्ला केला, हे कनेक्शन कळायला मार्ग नाही
नाही, सगळ्या बीड आणि उस्मानाबादला माहिती आहे की कोण कोणाशी काही संबंध आहेत, कोण कोणाचे आहेत. त्या गायवाळनी माझ्याकडे 2-3 महिन्यापूर्वी माझ्या गावात जाऊन माझ्या वडिलांना धमकी दिली होती की तुझ्या मुलाला माझ्या कामात अडथळा करतोय, त्याला नीट सांगण्याचा जीव मारण म्हणून. त्याची मी पोलीस स्टेशनला FIR पण दिलेली, IG साहेबाला दिलेलं, SP साहेबांना दिले, मुख्यमंत्री साहेबाला पण त्यावेळेस मी अर्ज केलेले आहेत
त्यावेळी केलं ते.
3 महिन्यापूर्वी, 2.5-3 महिन्यापूर्वी.
म्हणजे घायवळची या प्रकरणाची काय संबंध आहे का? किंवा सुरेश धस म्हणाले मी घायवळला कधीच ओळखत नाही,
आता मला नाही माहिती ह्या गोष्टीमध्ये, कारण त्यांचे व्हिडिओ व्हायरल सगळ्याकडे आहेत, त्यांच्या इंस्टाग्रामला व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत किंवा बाकीच्या इतर ठिकाणी, आणि त्यांचे संबंध जुने आहेत. हा सगळ्या बीड आणि उस्मानाबाद जिल्ह्याला माहिती आहे पूर्ण.
म्हणजे सुरेश धस आणि तो जो गुंडा आहे त्यांचे संबंध यापूर्वीचे आहेत.
हो नक्कीच, सगळ्या मग तुम्ही विचारा ना, चौकशी करा तुम्ही लोकलमध्ये, तिथं पाटोद्यामध्ये करा किंवा ते जामखेडमध्ये करा, सगळ्यांना माहिती यांचे संबंध आहेत म्हणून.
आता सुरेश धस यांनी काल तुमच्यावर जेव्हा आरोप केले त्यात पहिली चर्चा हे होती, त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमचे काही फोटो समोर आले या फोटोची, पण आज त्यांना जेव्हा विचारलं गेलं तो तुमचा कार्यकर्ता आहे का, तुमच्या जवळचा आहे का, तर त्यांनी तुम्हाला डिसोन केलं की तो ओळखत नाही आहे. तुम्ही त्यांच्यासोबत कधी काम केलेलं आहे का?
नाही नाही नाही, पवनचक्कीचा विषय नाही.
या पवनचक्कीच्या संदर्भात कधी काही चर्चा झाली?
पवनचक्कीच्या विषय आता 2-3 वर्षापासून चालू आहे. सुरेश जसं त्यांना मी मागील म्हणजे 2014 पासून ओळखतोय, आणि जर मला ओळखत नाही त्यांच्या बेडरूममध्ये कशाला जाऊन मी फोटो काढले असते हो. मला त्यांचं म्हणजे त्यांनी ठीक आहे फोटो काढण्याचा नाही, असंच मी ओळखीने मी त्यांचे पहिल्यापासून जात यायचो, कधी काम असेल काही काय असेल तर, पण काम मी एकत्र काही केलेलं नाही मी त्यांचं.
म्हणजे तुमचे त्यांच्यासोबत चांगले संबंध होते?
हो, चांगले संबंध होते. मी फक्त आता हे 4-5 वर्षापासून, 4 वर्षापासून त्यांच्याकडे गेलेलो नाही आहे. मी ज्यावेळेस सरपंच झालो त्यावेळेस पण त्यांच्याकडे म्हणलं काही फंड भेटण्यासाठी, ज्यावेळेस विधान परिषदेचे आमदार होते त्यावेळेस पण मी त्यांच्यासाठी भेटायसाठी गेलो होतो पहिला पण.
बरं, आणि आता त्यांनी काल जेव्हा तुमचं अचानक नाव घेतलं या प्रकरणात, ते पण भर सभेमध्ये, तुमचं काय अंदाज आहे त्यांनी का नाव घेतलं असावं? त्यांना ही माहिती त्यांनी डायरी वाचून दाखवली सगळी, कुणी दिली असावी?
त्यांना आता कुणी दिली कुठल्या माझ्या कुणी मग एखादा जर कुठली चुकीची माहिती दिली त्याला मला काहीच माहीत नाही आहे ह्या गोष्टीमध्ये. पण नाव घेतल्यावर मी हे झालं की धस साहेबांनी माझं असं कसं नाव घेतलं, आणि खंडणी प्रकरणात जर मी असतो, आज बी माझं तिथं सिक्युरिटीचं काम चालू आहे, तर मला कंपनीच्या साहेब लोकांनी माझंही नाव घेतलं असतं किंवा माझी सिक्युरिटी काढून टाकली असती. याच्यामध्ये काही तथ्य तर असायला पाहिजे ना नाव घ्यायला.
पण त्यांनी जे आरोप केले त्यात काही तथ्य आहे का? तुमचे वाल्मिक अण्णांसोबत संबंध, धनंजय मुंडेंसोबत संबंध?
नाही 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 नाही. अहो dhananjay munde साहेबाकडे मी सांगतो ना, मी ज्यावेळेस पक्षाचा ज्यावेळेस अजितदादा गट सगळे एकत्र होते त्यावेळेस मी प्रदेश सरचिटणीस होतो.
हां
ज्यावेळेस उस्मानाबादमध्ये काही कार्यक्रम असेल त्यावेळेस dhananjay munde साहेब आल्यानंतर आमची भेट व्हायची. आणि माझं एक काम ग्रामपंचायतचं काम होतं धाराशिव सेवकड, त्यावेळेस मी 25 जून, म्हणजे माझ्याकडे ते पण माहीत नव्हतं, पण माझ्याकडे मोबाईलमध्ये ते टायमिंग आहे फोटो काढलेला, हा तुम्ही बघू शकता, त्याचं हे तुम्ही क्लिअर कट बघू शकतात, हा व्हिडिओ बघू शकतात.
हां हां हां, व्हिडिओ दाखवा कॅमेऱ्यामध्ये.
त्यावेळेस मी dhananjay munde साहेबाला धाराशिवच्या सीओला फोन करण्यासाठी सांगितलं होतं, ते बी ग्रामपंचायतचं काम होतं म्हणून मी भेटलेलो आहे साहेबांना. ते पण आम्ही सत्तेत नाही म्हणून साहेबाकडून त्यांचं एक काम करून घेतलं होतं, एवढीच माझी भेट आहे त्यांची.
पण तुम्ही ह्या ज्या काही सगळ्या डील व्हायच्या तुमच्या, म्हणजे जे खंडणीची जी डील झाली त्याच्यात तुम्ही मध्यस्थी करत होता, 3 कोटीची डील ठरली, वाल्मिक अण्णांसोबत तुम्ही सगळं कोऑर्डिनेट करत होता ते.
अहो, खंडणीची डीलच झालेली नाही. विशेष म्हणजे खंडणीची डील जर असती तर आतापर्यंत मी आरोपी असतो ना त्या केसमध्ये. खंडणीची जर डील झाली असती त्या केसमध्ये आरोपी झालो असतो ना मी. आरोपी अजिबात कसला काहीच संबंध नाही त्या खंडणी डीलबद्दल आणि मला माहिती पण नाही आहे.
dhananjay munde यांच्यासोबत कसे संबंध आहेत तुमचे?
माझे संबंध पक्षाचा कार्यकर्ता म्हणूनच होतो पहिल्यांदा.
कारण मी काही फोटो पाहिले तुमचे, पण तुम्ही त्यांची गाडी चालवत होता एकदा.
नाही, त्यांची गाडी नव्हती चालत, ते एका वाशीच्या सभेला आले होते. वाशी म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यात वाशी, त्यांच्या सभेला हेलिकॉप्टरने आले होते.
हां,
त्यावेळेस मी ती गाडी चालून त्यांना सभेपर्यंत नेलं होतं. आणि मी क्रिकेटचं मॅच ठेवले होते, त्या मॅचचं उद्घाटन त्याला बक्षीस वितरणाला पण त्यांच्याकडून मी बक्षीस वितरण करून घेतलेलं होतं. परत अनेक कार्यक्रमाला किंवा काय म्हणजे कामासाठीच गेलेलो त्यावेळेस. त्यावेळेस पक्ष एकत्र होता त्यावेळेस.
म्हणजे वाल्मिक अण्णांसोबत तुमचं, तुम्ही एकदम ठामपणे सांगताय वाल्मिक अण्णांसोबत पवनचक्कीच्या संदर्भात तुमचं कधीच कसलं बोलणं झालेलं नाही आहे.
नाही नाही, माझं वाल्मिक कराडांशी कधीही पवनचक्कीच्या बोलणं झालेलं नाही आणि त्यांचं माझं पक्ष वेगळा आहे, जिल्हा वेगळा आहे, त्यामुळे आता तर काही माझा संबंधच नाही त्यांच्याबरोबर.
पण हे सुरेश धसांचा <clears throat> कालचा तो आरोप होता, म्हणजे कालच्या आरोपानंतर त्याने आज पुन्हा स्पष्टीकरण दिलं. आता त्यांची सगळ्यात मोठी मागणी म्हणजे ते तुम्हाला आरोपाच्या पिंजऱ्यात उभं करतायत.
अहो, पण आरोपीच्या पिंजऱ्यात उभा राहायला मी तयार आहे, पण माझ्या विरुद्ध काहीतरी पाहिजे ना पुरावा. मी जर असेल त्याच्यामध्ये तर पोलिसांना काही ना काहीतरी भेटेल ना, चौकशीमध्ये निघेल काय ती, त्यांनी चौकशी करावी. मी काय ना कधीही चौकशीला येत, जसं मी मीडियाला बाईट देतो त्या टायमिंगला मी पोलीस स्टेशनला बी हजर राहील ना.
हे प्रकरण घडल्यापासून गेल्या महिनाभरात तुमच्या कानावर सगळे अपडेट येत असतील, तुम्ही या सगळ्या काळात कुठे होतात?
हो,
तुमच्यापर्यंत कधी या प्रकरणाशी संबंधित कोणी पोहोचलं का? तुम्ही कोणाशी याच्या बाबतीत कधी बोलला होतात का?
नाही, ह्या प्रकरणात माझ्याशी कोणी बोललेलं नाही. मी गावाकडे 2-3 दिवस आठवड्यातून असतो, बाकी मुंबई पुण्यामध्ये असतो. त्याच्यामुळं मी ज्यावेळेस बी गेलोय पण त्यावेळेस मला असं कोणी पोलिसांनी कधी बोलवलं नाही किंवा माझी कधी चौकशी केलेली नाही किंवा माझा काही संबंध पण नाही या गोष्टीमध्ये.
निश्चितच तर हे आहेत बिक्कड. सुरेश धस यांनी जे आरोप केलेत की यांनी आरोपींना मदत केली किंवा हे त्या खंडणीच्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह होते, वाल्मिकांना कराड यांना मदत सुद्धा यांनीच केली असे आरोप होते, या सगळ्यावरती त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. पण सगळ्यात महत्त्वाचं, सुरेश धस जे म्हणाले की मी बिक्कड यांना ओळखत नाही, पण यांनी सांगितलंय की मी त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन बसलेलो आहे, त्यांचे माझ्यासोबत फोटो आहेत अत्यंत जवळ घेऊन काढलेले. ह्या सगळ्या गोष्टींवरती बिक्कड यांनी स्पष्टीकरण दिलंय. या घटनेतला हा एक घडामोडीतला हा एक नवा ट्विस्ट म्हणता येईल. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर करा. या घडामोडीवरती तुमची मतं सुद्धा कमेंटमध्ये जरूर लिहा.